पनवेल महानगरपालिकेतील अग्निशमन दलात मागील आठ वर्षांपासून काम करणारे फायरमॅन आणि यंत्रचालक हे अजूनही कंत्राटी व्यवस्था झेलत आहेत. ज्यांनी आपल्या जीवाची बाजी लावून आग विझवली, संकटात लोकांचे प्राण वाचवले,
मात्र त्यांचंच भविष्य अद्यापही अनिश्चित आणि उपेक्षित आहे. हे सर्व प्रकल्पग्रस्त युवक रोज स्वतःचा जीव धोक्यात घालून आग विझवण्याचे काम करत आहेत, पण महानगरपालिकेने अजूनही त्यांचा नियमित सेवेत समावेश केला नाही. प्रश्न असा आहे, महानगरपालिकेने एवढ्या वर्षात त्यांना कायमस्वरूपी सेवेत घेण्यासाठी पावलं का उचलली नाहीत? का ही मेहनत फक्त ठेकेदारांच्या फायद्यासाठी?
सामान्य मुलं धगधगत्या आगीत उतरतात आणि नफा जातो खाजगी ठेकेदाराच्या खिशात. हे थांबलंच पाहिजे. या फायरमॅनना न्याय मिळालाच पाहिजे. प्रकल्पग्रस्त मुलांचा हक्काचा रोजगार पालिकेने देणं हे तिचं कर्तव्य आहे.